शहरापासून काही अंतरावर असलेल्या पाचोरा रोड परिसरातील दुकानांना अचानकपणे आज सकाळी 7 वाजेच्या दरम्यान भीषण आग लागल्याची घटना घडली असून क्षणार्धात आगीने रौद्र रूप धारण केले असून आग विझवण्यासाठी अग्निशामक दल दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले. आगीची तीव्रता जास्त असल्यामुळे अग्निशमन विभागाला आग विझवण्यात अडचणी निर्माण झाल्या. मात्र एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशमन दलाच्या जवानांना आग आटोक्यात आणण्यात यश आले. अचानक दुकानांना लागलेल्या आगीचे कारण हे शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे प्राथमिक माहिती समोर आली. या आगीत लाखोचे नुकसान झाले आहे.
तुमचं नाव काय नेमकं?
माझं नाव योगेश पवार पाटील आहे. मी पळासखेडा इथं राहणार आहे.
हां. हां.
दुकान आपलं JCB tractor वगैरे स्पेअर पार्टचं आहे.
हां.
त्यात मी कालच 7 म्हणजे 4-5 लाखाचा माल भरला होता ऑइलचा.
हं.
सगळा माल जळून खाक झाला.
हं.
बहुतेक तिकडनं आग चालू झाली शॉर्ट सर्किटमुळे, त्यामुळे तिथंच ऑइल खाली, त्यामुळे सगळं नुकसान झालं.
हं.
कमीत कमी समजा तरी 20 एक लाखाच्या आसपास नुकसान झालं.
जेव्हा नेमकी घटना घडली, तुम्हाला फोन आला, त्यावेळेस आपण जेव्हा आले होते या ठिकाणी, नेमकं काय दृश्य होतं समोर?
तिकडनं आग चालू ती बॅक साईडने.
हां.
मी शटर जसं ओपन केलं तसं ऑइलने जास्त भडका घेतला हवेमुळे, त्यामुळे आग जास्त पसरली.
हं, हं.
आणि तिथं सगळ्या ऑइलच्या कॅना तिथंच होत्या जवळपास, त्या सगळ्या कॅना फुटल्या म्हणून हे जास्त वाढले.
आजूबाजूचे किती दुकानं आगीच्या याच्यात आले?
3 दुकानं गेले आमच्या इथे.
नेमके आपले शेजारची आणि तुमच्या दुकानाचं काय नुकसान आहे आजूबाजूच्या?
आणि ज्या भाऊ समजा एक गाडी एक नुकसान आहे आणि मधलं त्याचं पण स्पेअर पार्टचं आहे का, त्याचा कारचं गॅरेज आहे, त्याचं बी ऑइल फिल्टर वगैरे सगळे माल.
हं. हां. हं.
आणि त्या भाऊंचं तर हॉटेलचं आहे, त्यांचं बी हॉटेलचं सगळं नुकसान झालं. आणि त्यांच्या खुर्च्या वगैरे ज्या असतील ते सगळे गेले,
हं. हं, हं, हं.
इन्व्हर्टर गेला, फ्रीज गेले, दोन्ही मीटर वगैरे सर्व जटून गेले.
इन्व्हर्टर वगैरे.
आला ते हॉटेल.
खुर्च्या सर्व, म्हणजे आता मी सर्व विकत घेतलं, नवीन आणलं होतं सर्व सामान, सर्व गेलं. टेबल खुर्च्या पण सर्व. म्हणजे
तरी आपलं नुकसान कितीपर्यंत, काय किती मुद्देमाल?
आपलं तरी 3-3.5 लाख रुपयापर्यंत नुकसान झालं आहे टोटल सर्व.